नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच की शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे हुंकार आंदोलनाचा मागच्या पंचेचाळीस दिवसांपासून सुरू आहे. टप्पावाढीसाठी शिक्षक समन्वय संघाचे सर्वचरित्या प्रयत्न सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सह्याद्री अतिथीगृह येथे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची शिक्षकांच्या प्रश्नांची जाणीव असणाऱ्या शिक्षक आमदार यांनी शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळासोबत भेट घेतली आहे. यावेळी माननीय आमदार श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या पुढाकारात माननीय किशोरजी तराडे साहेब, माननीय किरणरावजी सरनाईक यांनी अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आंदोलन आणि प्रश्नांची प्रकर्षाने जाणीव करून दिली. यावेळी माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यात आली आहे व आपल्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रयत्न केला जाईल असे चर्चेअंती स्पष्ट केले आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सह्याद्री अतिगृह अतिथीगृह येथे आदरणीय के पी पाटील सर तसेच प्राध्यापक अनिल परदेशी, गजानन काकड तसेच करतार सिंग ठाकूर यांची उपस्थिती होती. ही शेवटची बैठक. सरकार जरी सकारात्मक असले तरी प्रत्यक्षात प्रश्न फार जटिल होऊन बसला आहे असे समजते आहे. यामुळे येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही शेवटची बैठक आहे. आता नाही तर कधीच नाही ही भूमिका आझाद मैदानावर उपस्थित असलेल्या व हुंकार आंदोलनात सहभागी झालेल्या समस्त शिक्षकांची आहे. या प्रकारची सविस्तर अशी माहिती श्री के पी पाटील सर यांच्या फेसबुक पोस्टद्वारे देण्यात आलेली आहे. धन्यवाद.